शिर्डीच्या साई संस्थांमध्ये जेवण्यासाठी कुपन बंधनकारक. दुहेरी हत्याकांडानंतर मोठा निर्णय. गुरुवारपासून निर्णयाची अंमलबजावणी. हीच ती शिंग आहे जी गुवाहाटीला जाताना अंगावर घेतली होती. संजय राऊतांना चौकात आणले पाहिजे, गुलाबराव पाटलांचा जोरदार हल्लाबोल. तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग. भावी पत्नीसह लिहून ठेवलेले अखेरचे शब्द. शिरीष महाराजांची आत्महत्या. दिशा सालियान प्रकरणी याचिकाकर्त्यांना 2 आठवड्यांची मुदत. आपली बाजू न्यायालयाने ऐकून घ्यावी. आदित्य ठाकरेंचाही हायकोर्टात अर्ज. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची सरकारकडून फसवणूक. 6,000चा भाव कधी देणार? नाना पटोलेंचा सवाल. खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. जिथे दिसाल तिथे ठेचा आणि काढा. राहुल सोलापूरकरांवर उदयनराजे संतापले. म्हणाले, अशा लोकांना गोळ्या घातल्या पाहिजेत. देवेंद्र फडणवीस बाहुबली तर मी शिवगामिनी. पंकजा मुंडे आष्टीत जोरदार भाषण. सुरेश धसांना लगावला टोला. आमदार सुरेश धस आधुनिक भागीरथ. गुंठेफळ साठवण तलाव प्रकल्पाचे लोकार्पण. मुख्यमंत्र्यांनी दिले दुष्काळ मुक्तीचे आश्वासन. संतोष देशमुखांच्या खुनात आरोपी कुणीही असो, सोडणार नाही. देवेंद्र फडणवीसांची बीडमध्ये ग्वाही. म्हणाले, कारवाई होणारच. सुरेश धसांची मुख्यमंत्र्यांसमोर तुफान फटकेबाजी. देवेंद्र फडणवीसांचा देवेंद्र बाहुबली असा उल्लेख. धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता सरसंवाद. वाल्मिक कराडला हायकोर्टाचा दिलासा. ईडी चौकशीची मागणी करणारी याचिका फेटाळली. याचिकाकर्त्याला ठोठावला 20,000चा दंड. उद्धव ठाकरे भाजपच्या जवळ येत आहेत का? देवेंद्र फडणवीस म्हणाले, संबंध खूप खराब नाहीत, पण लगेच जवळ येतोय असेही नाही. शिवभोजन थाळी योजना पूर्ववत सुरू ठेवा. छगन भुजबळ यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. ओबीसींचे आरक्षण पूर्ववत करण्याचीही मागणी. अण्णा हजारेंचा मतदानाच्या दिवशी अरविंद केजरीवालांवर निशाणा. म्हणाले, तो स्वार्थी, त्याऐवजी शुद्ध आचार विचार आणि त्याग करणाऱ्या उमेदवाराला मतदान करा. संजीव राजे नाईक निंबाळकरांच्या घरावर आयकरचा छापा. पुणे, मुंबई, फलटणमध्ये झडती. अजित पवारांसोबत जाण्याची होती चर्चा.
एकनाथ खडसेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. पुन्हा एकदा भाजप प्रवेशाची चर्चा. फडणवीस काही तोडगा काढणार का, याकडे सर्वांचं लक्ष. धनंजय मुंडेंसाठी लक्ष्मण हाके मैदानात. ओबीसी नेत्याला धमकावले जात असल्याचा आरोप, रस्त्यावर उतरण्याचाही दिला इशारा. बालनाट्य स्पर्धेत अमरावतीच्या अद्वैत संस्थांचा दबदबा. तेरा मेरा सपना टीव्ही हो अपना नाटकाला सर्वोत्कृष्ट नाटकसह 6 पुरस्कार. पिंपरी चिंचवडमध्ये अत्याधुनिक पोलीस आयुक्तालय, 180 कोटींच्या प्रकल्पाचे मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते गुरुवारी भूमिपूजन. हिंगोली, वाशिम, अकोला रेल्वे स्थानकांची पाहणी. दक्षिण मध्य रेल्वेचा महाव्यवस्थापकांनी प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधांचा घेतला आढावा.